नमस्कार. आज दिनांक आठ आठ दोन हजार चोवीस, वार गुरुवार, K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मी आज नगर जिल्ह्यातील खामगाव, नेवासा तालुक्यातील खामगाव या गावामध्ये नंबर तीन मध्ये शंकरराव आगळे यांच्या बागेमध्ये आज सद्यस्थितीची व्हिडिओ बनवतोय.
नंबर तीन. हा
त्यांचे चिरंजीव संदीपराव आगळे आणि त्यांचे चिरंजीव नचिकेत आगळे
हा, बरोबर.
या तिन्ही मी पिढीतल्या लोकांना यासाठी आवर्जून बरोबर घेऊन व्हिडिओ बनवतोय की ह्यांनी हाडाची काडं तयार करून मुलांना घडवण्याचं स्वप्न ठेवलं आणि स्वतः एक चांगल्या पद्धतीनं विचार कुटुंबाला दिला आणि कुटुंबाला विचार देत असताना आपली मुलं चांगल्या लेवलवर पोचावीत या भावनेतनं संदीपरावांना खऱ्या अर्थानं इथं एक ज्ञान देत असताना त्यांचे तिघही बंधू, त्यांचे तिन्ही बंधू ही सगळी जमीन खरेदी करून, म्हणजे या ठिकाणी चार किलोमीटरवरती अंतरावरती जमीन खरेदी करून या ठिकाणी शेती करतायत. आणि ह्या तिन्ही पिढींच्या बरोबर मी सद्यस्थितीची माहिती देत असताना सांगू इच्छितो की उद्याचं भविष्य हे तरुणांचं आहे आणि ह्या तरुणांचं भविष्य पाहायला ह्या दोन पिढ्या आतुरतेने वाट पाहतायत. आणि मग ह्याचं जर उद्याचं भविष्य घडवायचं असेल तर माझ्यासारख्याचं सुद्धा शेतकऱ्याच्या मुलाचं म्हणून एक स्वप्न असं आहे की सद्यस्थितीची माहिती ही वेळोवेळी आपल्यापर्यंत पोहोचली पाहिजे, खरी वस्तू ती पोहोचली पाहिजे. कारण ज्यावेळेस जागेवरती बांधावरती एखादा व्यापारी येतोय आणि काही भाव मागतोय त्यावेळेस आपल्याला हे चुकून आपण एवढा खर्च करून ही फळं पिकवलीत का, आपलं नुकसान होतंय का, अशा कुठंतरी वेदना कुणाला होऊ नयेत म्हणून नेहमीच सद्यस्थितीची माहिती देत असताना शेतकऱ्यांना एक दिलासा देण्याचं स्वप्न मी ठेवलं. आणि आज मला अभिमान वाटतो की मी काल ज्या बागेत जाऊन आलो तो दोनशे अकराचा आणि दोनशे तीन रुपयाचा सौदा जागेवरचा पाहिल्याच्या नंतर आज या ठिकाणी अजून एक महिना दीड महिना या बागेला टाइम आहे आणि ह्या बागेला दोनशे अकरा रुपयापेक्षा जास्ती रेट कसा मिळेल आणि त्याची भावना ह्या तुमच्यापर्यंत कशा पोहोचतील याचं स्वप्न मी घेऊन ही सद्यस्थिती बनवतोय.
नाही, दीड महिना टाइम.
कारण ही सद्यस्थिती ह्यासाठी आहे की या अशा असणाऱ्या बागेंच्या काही पुढं सप्टेंबर पर्यंत माल पोहोचवण्याच्या ज्या काही वातावरणातल्या परिस्थित्या ह्या खूप डेंजर झालेल्या आहेत. कारण बऱ्यापैकी तेलेनी ग्रासले, पाऊस नव्हता, दुष्काळाने ग्रासले आणि बऱ्यापैकी पावसाने लाल टिपका लाल पुरळ आली. त्यामुळे असे ज्यांच्याकडे माल असतील त्यांनी एक दीड महिन्यात आपल्या डोक्यात विचार केला नसेल हे स्वप्न बाजाराचं हे पूर्ण होणार आहे. आणि म्हणून आजची परिस्थिती मी सांगत असताना एकच सांगेल की मी जागेवर थांबून सुद्धा मला माल आला असता. मी आज दोन तीन तालुक्याचे दौरे करतोय, शेतकऱ्यांची परिस्थिती जाणून घेतोय, शेतकऱ्यांना दिलासा देतोय आणि उद्याचं त्यांचं स्वप्न हे कुटुंबाचं नुसतं पैशाचं स्वप्न नाही, तर मुलांचं शिक्षण, मुलींची लग्न, घराचं स्वप्न, घरातल्या वयस्कर माणसाचं आजारपण आणि हे सगळं ह्या कुटुंबाचं हे पिकावरती चालणार आहे. म्हणून सद्यस्थितीच्या माहितीमध्ये मी एकच सांगेल की ज्या ज्या वेळेस मी सांगतोय शंभर रुपयांनी बाग द्यायला चालू झालेली शेतकऱ्यांची मानसिकता ही एकशे दहा पर्यंत पोहोचती, एकशे वीस पर्यंत पोहोचती, एकशे तीस पर्यंत पोहोचती. आणि काल एका शेतकऱ्यांनी मला आरोट्यांच्या एकशे एक्केचाळीस रुपये सौदा मी ज्या बागेत गेलो त्यावेळेस झाला. आपली सुद्धा अशी मनस्थिती झाली असेल की मला जर समाधानाचा हा रेट मिळालेला आहे तर ते साफ चुकीचं आहे. अजून समाधान पुढे जाऊन होणार आहे आणि ते समाधान आपल्याला तपासण्यासाठी आज मी या ठिकाणी आगळींच्या बागेमध्ये आल्याच्या नंतर एक आगळा वेगळा अनुभव हे आपल्याला देण्यासाठी मी या बागेमध्ये उभा आहे. आणि म्हणून सद्यस्थितीची माहिती देत असताना आजचे जे ॲव्हरेज वाढत आहे ते रेट वाढत आहे. दररोज थोडा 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 रेट वाढत चाललेला आहे. मी विनंती एकच करेल सद्यस्थितीमध्ये की आपण माल विरळून काढा. विरळून विरळून ज्यावेळेस माल काढाल त्यावेळेस कालचा अनुभव नाशिकमधला थोडासा रेट कमी होता, पुणे मार्केटचा रेट जास्त होता. ते मी आवर्जून ह्यासाठी सांगतो की पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाऊस कमी होता, त्या भागातला सुकलेला माल होता. उत्तर महाराष्ट्रामध्ये काही पाऊस झाला, त्या ठिकाणी ओले माल आले, त्यामुळे ओले आणि वाळले ह्या परिस्थितीमध्ये ज्यावेळेस ओले माल पोहोचतात त्यावेळेस माल सडतो आणि सडलेल्या मालामुळे चांगल्या मालावर परिणाम होतो. अशी परिस्थिती मला उत्तर महाराष्ट्रात वाटली. त्यामुळं कुणाला जर अनुभव आला असेल की मागच्या वेळेस रेट टाईट होता, आज का कमी आला, तर एखाद दोन दिवसाचा हा पावसामुळे नैसर्गिक अनुभव आहे आणि त्याच्यामुळे रेट पडलेले नाहीत, रेट पडणारही नाहीयेत. त्यामुळे जागेवर जर सौदे होत असतील तर ते सावधरित्या करावं. जागेवर सुद्धा घेणारा वर्ग चांगला आहे. काल मी ज्या बागेत गेलो दोनशे अकरा रुपये त्या घेणाराचा सन्मान करायला गेलो आणि देणाराचाही सन्मान करायला गेलो. त्याचबरोबर माझे जुने शेतकरी जे सुनीलराव पंजाबी होते त्यांचाही दोनशे तीन रुपयांनी ज्यांनी घेतला त्यांचा सन्मान केला आणि सुनीलरावांचाही मी धन्यवाद व्यक्त केले. तसे असंख्य महाराष्ट्रात शेतकरी आहेत आणि असंख्य व्यापारी आहेत की जागेवरती चांगला न्याय देत आहेत आणि बाजार महाराष्ट्रामध्ये असंख्य बाजार समिती आहेत की ते आपल्यासाठी चांगलं काम करतायत. योग्य बाजारपेठ निवडा, योग्य असेल त्या ठिकाणी माल घेऊन जा. आपल्याला आमचं ठिकाण लांब वाटत असेल तर आमच्याकडे येण्यापेक्षा जवळचंही ठिकाण शोधा आणि ज्यावेळेस आपल्याला असं वाटेल की आपलं पैसे बनतायत आणि समाधानकारक बनतायत, फक्त आमची व्हिडिओ ऐका. युट्यूब चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि दररोजची माहिती ही घ्या. मी आज एकच सांगेल की आज ऑगस्टची आठ तारीख आहे. मी तुम्हाला दहा तारखेपर्यंतच्या पुढं रेट अजून वाढणार हे सुतोवाच जुलैमध्ये केलं होतं आणि त्याच्या आतच जर रेट वाढत असतील तर पुढचा काळ हा ऑगस्ट महिन्यातला तर चांगला आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन सप्टेंबर महिना अजून चांगला आहे. देशामध्ये वेगवेगळे सण असतात, मी वेगवेगळ्या सणाची माहिती वेगवेगळ्या वेळेस देत असतो आणि त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होत असतो. म्हणून मी आजच्या सद्यस्थितीमध्ये एकच सांगेल की पुणे मार्केटमध्ये जे रेट निघतात टॉप मालाचे ते महाराष्ट्रात कुठं निघू शकत नाही. हे जरी सत्य असलं तरी मिडियम मालाची संख्या सुद्धा जास्त आहे. तेही माल आमच्या Indapur आणि पुणे आणि Nashik या तिन्ही मार्केटमध्ये सेम रेटमध्ये निघतात. पण ज्यांचा जाग्यावरती टॉप क्वालिटीचा मागतात त्यांनी पुणे मार्केटला एकदा आवर्जून भेट द्या आणि मग जागेवरती द्यावा का पुणे मार्केटला आणावा का इतर ठिकाणी न्यावा हे आपण तपासा. मी हे कळकळीचं आव्हान यासाठीच आज केलेलं आहे. उद्या तीन पिढ्यांचं भवितव्य आणि संपूर्ण कुटुंबाचं भवितव्य ज्या सद्यस्थितीमध्ये अवलंबून आहे, आजचा क्षण जर आम्ही चुकलो तर उद्याचं मला वर्ष दोन वर्ष पश्चाताप करायला लागेल, कारण हे आज रेट मिळतात ते पुढच्या वर्षी मिळतील का नाही मिळतील ह्याची गॅरंटी नाही. त्यामुळं आपण फसू नये. आणि जे आज शंकरराव आगळे साहेबांनी जे कुटुंबावरती त्यांच्या तिन्ही मुलावरती आणि नातावरती जे संस्कार केले, अशा असंख्य पिढ्या आपल्याकडे आहेत, कुटुंब आहेत की वाडवडिलांचे संस्कार घेऊन आपण डाळिंबाच्या उत्पादनापर्यंत एक चांगल्या सुदृढ अवस्थेत पोहोचलेलो आहोत की ह्याच्यासाठी पैसा खूप लागतो आणि ह्यांनी पै पै केलेला मुलाला डाळिंबासाठी खर्च करायला दिलेला आहे आणि डाळिंबासाठी खर्च करून उत्पादन निघालेलं त्याचं भवितव्य त्यांच्या मुलासाठी ज्यावेळेस घडवणार आहेत त्यावेळेस सद्यस्थिती तपासणं गरजेचं आहे. आणि उद्याचं भवितव्य आपल्याला याच व्यवसायावर जर अवलंबून असेल तर उद्याची पिढी डाळिंब व्यवसायात जर करिअर करू पाहत असेल तर नक्कीच K. D. Choudhari उद्योग समूह आपल्या शेतकरी वर्गाच्या आणि शेतकरी मुलांच्या आणि शेतकरी हिताच्या पाठीमागं आहे. एवढंच या निमित्तानं कळकळीचं आव्हान मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्ही मोलाची माहिती दिल्याबद्दल.
बोला.
प्रेरणा.